हा हा एक मिनिट एक मिनिट, आलो बाहेर, थांबा एक मिनिट एक मिनिट. हा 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 बोला, काय सांगताय? आत्ता येणार आहे? अहो पण अजून नेहा निघलाय बाई. अहो जरा आधी तरी फोन करायचा ना. ठीक आहे ठीक आहे, जातो मी लगेच घरी जातो. हा सांगतो नेहाला तयार व्हायला. ओके ठीक आहे ठीक आहे. नेहा, ए नेहा, नेहा, हे नेहा, अगं तुला पाहुणे बघायला येणार आहे, तयार हो.
काय हो पप्पा? आत्ता?
हो आत्ता लगेच निघले ते, जा लवकर तयार हो.
बर बर.
दादा तू पण तयार हो. चल या लागलेच लगेच येते. अजून कशी काय? नेहा तयार आहेस ना?
पुढे का मी पुढे?
आले आले. ए नेहा आले ग. हो ये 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 या या बस बस. नमस्कार नमस्कार, बस बस या, नमस्कार बस. बोलवतो बोल. नेहा, ए बाळा आहेस ना तयार?
आ
ये ये ये, चहा घेऊनच ये.
हो हो.
नाही असू दे, बस राहू दे. अरे बस बस. नमस्कार. सापडलं ना घर?
होय,
हो सापडलं, जरा आत आहे पण सापडलं आम्हाला.
अहो आधीच सांगितलं असतं तर सगळी तयारी वगैरे करून ठेवली असती ना मी.
वेळच नाही मिळाला.
हो काय बरं,
आणि क- काय आहे, तो आता पंधरा दिवसाच्या सुट्टीवर आलाय आणि आता एक दोन दिवसात त्याची सुट्टी संपल्यावर निघून जाईल तो पण.
पंधरा दिवस सुट्टी, मुलगा नेमकं करतो तर काय?
आर्मीत आहे,
आधी बोलला नाही तुम्ही मला.
वेळच नाही मिळाला.
अहो पण सांगायचं ना मुलगा आर्मीत आहे म्हणून. वेळच नाही मिळाला. पाहुणं, मला माफ करा, पण माझी मुलगी आर्मीवाल्याला द्यायची नाही. या तुम्ही.
थांबा.
अगं पण
हो पप्पा, मी लग्नाला तयार आहे.
तयार आहे? अगं पण मुलगा आर्मीत आहे ना.
हो बरोबर आहे, आर्मीत आहे, पण जो मातृभूमीवर एवढं प्रेम करतोय तो माझ्यावर किती प्रेम करेल? आणि स्वतःचं आयुष्य आराम बाजूला ठेवून जो देशासाठी सर्वस्व अर्पण करतोय, आणि अशा मुलाची मला पत्नी व्हायला नक्की आवडेल.
अगं पण
अगं पण सोडा पप्पा, तुम्हाला जर कुणी लाखो रुपये दिलं तर तुम्ही जाल का सीमेवर लढायला?
नाही जाणार.
मग पुढं मृत्यू दिसत असताना तो स्वतः लढतोय, मग अशा वाघाची पत्नी व्हायला मला नक्कीच आवडेल. आता मी केलं तर आर्मीवाल्याशीच लग्न करीन.
अगं तायडे, काय झालं? अशी का निघून आलीस तू आत?
अरे मला आर्मीतल्या मुलावर लग्न नाही करायचं.
अगं पण का म्हण नाही करायचं तुला लग्न?
अरे तो तिकडे सीमेवर असणार, तू मला वेळ देऊ शकेल का?
आता तू तर बघितलंस, लहानपणापासून माझं स्वप्न होतं आर्मीत जायचं. मी एवढा प्रयत्न केला पण हाईटमुळे माझं काम झालं नाही. आणि तुझं तर नशीब म्हण की तुला आर्मीवाला नवरा भेटतोय. आणि मा- मी जर असं बघायला गेलो असतो आणि मला जर असं नाकारलं असतं तर मग तू काय केलं असतं?
बरोबर आहे तुझं.
विचार कर.
मी तयार आहे लग्नाला.
मग चल जाऊया.
आता कोण पण येऊ द्या, रावजी भाऊजी, मी त्याची राणी, तो माझा फौजी.
हे बघ, तुला लाखातली बोललीस बरी.
नमस्कार.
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 प्रत्येकाला असं वाटतं की आपली मुलगी फौजीला द्यायची नाही, तीच तर खरी खंत आहे.
खरंय, खर तर त्यांच्यामुळेच आपण आपल्या घरात सुखाची भाकर खातोय आणि त्यांच्यामुळेच आपलं स्वातंत्र्य शाबूत आहे.
आपल्याला आपलं कुटुंब सांभाळायचं म्हटलं तर किती अवघड जातं. आर्मीचा एक नौजवान अख्खा देश सांभाळतो.
सुखाने खाणारा घास आणि सुखाने घेणारा श्वास या प्रत्येकामागं एका फौजीचं बलिदान असतं. त्यामुळे फौजीचा आदर कराच, पण त्याचबरोबर फौजीच्या घरातल्यांचा सुद्धा आदर करा.
एखाद्या करोडपतीची बायको होऊन जगण्यापेक्षा एखाद्या फौजीची वीर पत्नी होऊन जगण्यात जो आनंद आहे ना, तो आनंद कशातच नाहीये.
कसा वाटला व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता किती पण येऊ दे रावजी न भाऊजी, देशाची शान फक्त आणि फक्त फौजी.
पाहत राहा काहीतरी नवीन.
काहीतरी नवीन.